नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील उटावली आदर्श विद्यालयाचा अकरा वर्षीय मयंक विष्णू कुवरा शाळेतून घरी जात असताना बिबट्याच्या हल्ल्यातून वाचला. ही घटना माळा पाडवीपाडा परिसरात घडली, जिथून शाळा आणि घर यांच्यातील चार किलोमीटरचा रस्ता जंगल मार्गातून जातो. मयंक रोजप्रमाणे शाळा सुटल्यानंतर घरी परतत होता, तेव्हा अचानक बिबट्याने त्यावर झडप घातली. हल्ला इतका अचानक झाला की मुलाला काही सुचण्या अगोदरच बिबट्याच्या नखांनी त्याच्या हातावर खोलवर जखमा झाल्या. बिबट्याचे पहिले वार थेट मयंकच्या पाठीवर असलेल्या दप्तरावर बसले, ज्यामुळे स्वतःचा जीव थोडक्यात वाचला आणि गंभीर इजा टळली. मात्र डॉक्टरांनी त्याच्या हातावरील खोल जखमांवर टाके घेतले असल्याचे सांगितले. मयंक आरडाओरड करू लागल्यावर त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या मुलाने धाडसाने बिबट्यावर दगडफेक केली. आवाज ऐकून जवळील नागरिक घटनास्थळी धावत पोहोचले आणि माणसांची चाहूल लागताच बिबट्या जंगलात पसार झाला. मुलाच्या तत्परतेने आणि धैर्यामुळे मोठा अनर्थ टळला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार मागील काही दिवसांपासून बिबट्या परिसरात फिरत असल्याची चर्चा होती. काही गावकऱ्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून सावधगिरीचा इशारा दिला होता. मात्र मुलांना जंगल मार्गाने शाळेत ये जा करावी लागत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. जखमी मयंकवर विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून हातावरील खोल जखमांवर टाके घेण्यात आले आहेत. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाला तातडीने पावले उचलण्याची मागणी केली आहे. त्यांनी शाळा आणि जंगलपट्ट्यात गस्त वाढवावी, विद्यार्थ्यांच्या ये जा मार्गावर सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करावी अशी मागणी केली आहे. बिबट्याच्या हल्ल्यातून स्वतःला वाचवत मित्रासह प्रतिकार करणाऱ्या मयंकच्या धैर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या माझ्या पुढे दोघं जण.
पुढं किती जण होते पुढं? म्हणजे तुम्ही चार, दोघं जण, चार चार जण होते.
नाही, आम्ही दोघंच जण होतो.
हां.
आणि माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता.
हां.
तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे. तर चिता निघाला, तर ती आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी.
हां.
तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड के ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगडं फेकल्या ना. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.